नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवणार आहे पालक वडी. तर मग चला बनवूया. तर इकडे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण घालून घ्यायचं दीड वाटी बेसन. तर इकडे मी पाऊण वाटीच घालून घेते, थोडंसं मी त्याला साईडला ठेवून देते, जर आपल्याला नंतर गरज पडली तर ते आपण वरून घालून घ्यायचं. तर इकडे मी पाऊण वाटी बेसन घालून घेतलं आहे. तसंच ह्याच्यात अर्धी वाटी मी घालून घेते तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैदा घातला तरी चालेल, पण इकडे मी तांदळाचं पीठ घातलं आहे अर्धी वाटी. तसंच अर्धा चम्मच लसूण आणि आल्याची पेस्ट आहे. आणि इकडे मी हिरवा मिरचा वाटून घेतलेला आहे. तुम्हाला जर अख्खी मिरची बारीक कट करून घालायची असेल तरी तुम्ही घालू शकता, पण इकडे मी मिरची बारीक कट करून म्हणजे वाटून घेतले आणि तिला घालून घेते. मिरची ह्याच्यामध्ये मी मिरची वाटून घेताना मी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, तर मीठ नाही घातलं तरी चालेल, पण मिठामुळे मिरची लवकर बारीक होते. तसंच यामध्ये मी अर्धा चम्मच जिरे घालून घेते, तसंच थोडंसं लाल तिखट घालून घेते, थोडासा गरम मसाला, थोडीशी धने पावडर आणि चिमूटभर हळद. हळदीमुळे खूप छान असा कलर येतो. आणि ओवा हातावर थोडासा कुचकरून घालून घ्यायचा. तर इकडे मी ओवा कुचकरून घालून घेतला यामध्ये. आणि आत्ता यामध्ये मी इकडे स्वच्छ पालक धुवून बारीक कट करून घेतलेले आहे, तर पालक घालून घेते यामध्ये. तर इकडे मी पालक घालून घेतले आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मला या भांड्यामध्ये जमत नाही, तर मी थोडंसं मोठ्या भांड्यामध्ये ह्याला काढून घेते. तर इकडे मी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण पाणी वापरणार नाही आहे, कारण पालकमध्ये भरपूर पाणी असतं, तर त्यामुळे पाण्याची गरज पडत नाही. तुम्हाला जर वाटलं पाण्याची गरज पडते तर तुम्ही एक किंवा दोन चम्मच घालू शकता. तर इकडे बघू शकता तुम्ही विदाऊट पाणी घालता हे मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. ह्याच्यामध्ये घालून घेते आता मी चवीनुसार मीठ. मीठ अगोदर घातलं तरी चालेल, पण मी अगोदर मिक्स करून घेतलं कारण मिठाने पण पाणी सुटतं. तर इकडे मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मीठ घालून पण आता आपण याला मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला आटा रेडी झालेला आहे. तर मी त्याला आता पुन्हा एका बाउलमध्ये काढून घेते. तर याला पाच मिनटं एक झाकण ठेवून आपण आता साईडला ठेवून देऊया.
तर यावरती मी एक झाकण ठेवते आणि याला साईडला ठेवून देते. तोपर्यंत इकडे मी एक आपली वड्याची चाळण आहे तर ती घेतलेली आहे. तिला हाताला तेल लावून तेल चाळणीला पण तेल लावून घेतलं आहे मी. जर तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही त्या ब्रशने पण लावू शकता. तर इकडे मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि पाच मिनटं झालेले आहेत. आणि आता आपण तो आट्याचे थोडे छोटे छोटे असे रोल बनवणार आहे. तुम्ही जर यामध्ये ग्लासमध्ये घालून तो आटा चाळणीमध्ये ठेवून दिला तरी चालेल. म्हणजे तुम्हाला जर प्रॉपर गोल शेप किंवा कोणते शेप पाहिजे त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही असं पण करू शकता. म्हणजे एखाद्या ग्लासमध्ये ठेवून किंवा चाळणीमध्ये असे थापून पण तिला करू शकता. पण मी असे छोटे छोटे त्याचे रोल करून घेते, म्हणजे तो जास्त गोल पण नाही पाहि होणार आणि हे पण नाही, तर अर्धा गोल असं म्हणू शकता तुम्ही, आपली वडी रेडी होईल. तर इकडे मी असे मस्त करून घेतलेले आहे सर्व पिठांचे. थोडंसं ॲडजस्ट करून मध्ये छोटासा रोल झाला तर तो एक ठेवून घेतला. तसंच इकडे मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता आपण ही चाळण त्या पाण्यावरती ठेवून द्यायची आणि त्यावरती पण एक झाकण झाकून घ्यायचं. आपण याला वाफेवर वाफलून घ्यायचं. दहा मिनटं लागतात चांगलं वाफलून घ्यायला. तर इकडं मी झाकण झाकून घेतलेलं आहे आणि दहा मिनटं चांगलं त्याला आपण आता वाफलून घेऊया. तर दहा मिनटं झालेले आहे, तर आपण चेक करूया. तर इकडे मी एका चाकूच्या साहाय्याने चेक करते. चाकू त्यामध्ये थोडासा हे करून डीप कर घालून बघायचा. जर चाकूला चिपकलं तर ते अजून शिजलं नाही आहे, पण दहा मिनटामध्ये ते प्रॉपर शिजलं जातं, त्याला एक्स्ट्रा शिजवायची काही गरज पडत नाही आहे. तर मस्त असं आपलं शिजलं गेलेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेते आता आणि याला आता आपण थंड करून घेऊया. पालकवडीमुळे मुलांना जर पालकची भाजी आवडत नाही, पण पालकवडी केली तर मस्त अशी कुरकुरीत होते आणि लहान मुलं पण ती आवडीने खातात, त्यामुळे त्यांना पौष्टिक असा नाश्ता पण भेटतो. तर हे थंड झालेलं आहे आणि आता मी ह्याला काढून घेते. तर मी याला उलतानाच्या साहाय्याने काढून घेते. खाड खाली थोडंसं नॉर्मली चिपकलं जातं. तर अशा प्रकारे आपलं हे झालेलं आहे. तर आता याच्या आपण वड्या कट करून घेऊया. तर इकडे मी वड्या कट करून घेतल्या, तुम्ही बघू शकता अशा शेपमध्ये मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण तिला करून घेणार आहे फ्राय. तर इकडे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये घालून घ्यायचं तेल. तेलही चांगलं गरम झालं आहे तर त्यामध्ये मी घालून घेते थोडेसे तीळ. तिळा तिळामुळे खूप छान अशी टेस्ट लागते. जर तुम्हाला पिठामध्ये घालायचं असेल तरी त्याच्यात तुम्ही घालू शकता. तर आता यामध्ये घालून घेऊया आपण ज्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत तर त्या घालून घ्यायच्या आणि त्याला चांगलं एक साईडला आधी चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतरच सेकंड साईडला म्हणजे त्याला पलटून घ्यायचं.
तर इकडे मी तिला पलटून घेते चेक थोडं थोडं, आणि गॅस स्लो करायचा. स्लो गॅसवरती जर तुम्ही वड्या फ्राय केल्या तर खूप छान अशी टेस्ट लागते. तर इकडे तुम्ही बघू शकता आपल्या वड्या मस्त अशा चांगल्या लालसर अशा फ्राय झालेल्या आहेत आणि कुरकुरीत पण होतात जर तुम्ही गॅस स्लो ठेवून फ्राय केल्या तर. तर याला आता मी काढून घेते. मस्त अशी आपली कुरकुरीत अशी पालक वडी रेडी झालेली आहे. तर मी तिला आधी एका चाळणीमध्ये काढून घेते आणि नंतर तिला एका ताटामध्ये काढते. तर इकडे मी सर्व वड्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली कुरकुरीत अशी पालक वडी रेडी झालेली आहे. आणि आपल्या ज्या बाकीच्या राहिलेल्या आहेत तर त्या पण आपण अशाच फ्राय करून घ्यायच्या. पालकची भाजी खाण्याचा खरंच खूप कंटाळा येतो, तर तुम्ही पालकची वडी नक्की एकदा बनवून बघा. खूप छान अशी टेस्ट लागते आणि कुरकुरीत पण होतात जर तुम्ही स्लो गॅसवरती चांगलं व्यवस्थित फ्राय केल्या तर. तर आपल्या बाकीच्या पण वड्या फ्राय करून झालेल्या आहेत. तर मी त्याला इकडे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आपल्या जा पालकची कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी पालकची वडी रेडी झाले. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.